थेट जाऊयात विधानसभेचं कामकाज आजपासून दुसऱ्या टप्प्यातलं सुरू होत आहे. कृषी मंत्री बोलतायत.
म्हणून निश्चितपणे ही जी काही प्रक्रिया झाली ती पायाभूत बियाणं जेव्हा आपण काढायला घेतलं तर फ्लॉवरिंग स्टेजला ते जेव्हा आलंय तेव्हा ही गोष्ट लक्षात आली की हे दोन वाण एकत्रित या ठिकाणी मिक्स झालेले आहेत. आणि म्हणून निश्चितपणे या संदर्भामध्ये जे काही पैदासकार शास्त्रज्ञांच्या माध्यमातून ही प्रक्रिया राबवली जाते तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. आणि ज्या शेतकरी बांधवांना हे बियाण्याचे प्लॉट महाबीजच्या माध्यमातून देण्यात आलेले होते त्या पंधरा शेतकऱ्यांना जे काही आपण बियाण्याचं पस्तीस टक्के जास्त कॉम्पेन्सेशन जे देतो त्याप्रमाणे ते पस्तीस टक्के जास्तीचं कॉम्पेन्सेशन त्या ठिकाणी देण्यात येईल. आणि ही जी काही रक्कम होईल साधारणतः पाच लाख रुपये ही रक्कम होते, ही रक्कम ज्यांच्या चुकीमुळे हे झालेलं आहे त्यांच्याकडनं वसूल केली जाईल. हा, जी काही जी जी रक्कम होत असेल ती त्यांच्याकडनं वसूल करून त्या शेतकरी बांधवांना ती दिली जाईल.
झालं नाही. हा प्रश्न गंभीर आहे. सरकारने याची नोंद घ्यावी. शासनाचं समजा बीज निर्माण याच्यामध्ये भेसळ होत असेल आणि खाजगी संस्थांचं तर मोठ्या प्रमाणात सुळसुळ राहत आहे आणि त्याच्यावर पाहिजे त्या पद्धतीची कारवाई केली जात नाही. बीटी कॉटनमध्ये तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याची लूट केली जाते. शासन अशा भेसळ म्हणजे खत भेसळ करणाऱ्या आणि बियाणामध्ये या पद्धतीने नकली बियाणं विकणाऱ्या याच्यावर काय कारवाई करणार, शासनाचं धोरण काय, याचं स्पेसिफिक आपण उत्तर द्या.
अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे की या संदर्भातले कायदे हे केंद्र शासनाच्या आधिपत्याखालील आहे. जिथपर्यंत महाराष्ट्र शासनाचा आपली जी काही प्रक्रिया असते याला महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून बीज प्रमाणीकरणाची यंत्रणा आहे आणि अकोल्याला त्याचं प्रमुख कार्यालय आहे की ज्या कार्यालयाच्या माध्यमातून त्याला त्या ठिकाणी दाखला दिला जातो. बऱ्याच कंपन्या, आपण जे उल्लेख केला की ट्रुथफुल नावाने बऱ्याच कंपन्या त्या ठिकाणी स्वतःचं बियाणं विकत असतात आणि म्हणून ही वस्तुस्थिती आहे की केंद्र शासनाच्या कायद्याप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी मार्गक्रमण करावं लागतंय.
नाही नाही नाही
आणि म्हणून या संदर्भामध्ये जर बियाण्याच्या संदर्भात कोणाची तक्रार आली तर उपविभागीय कृषी अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी तक्रार निवारण समिती असते, त्या समितीकडे ही तक्रार गेल्याच्या नंतर त्याची तपासणी करून त्या ठिकाणी निर्णय केला जातो.
आपण फार महत्वाचा प्रश्न या ठिकाणी मांडलाय. मुळात हा केंद्रीय कायदा असला तरी बोगस बियाणं आणि विशेषतः आपण बघितलं असेल तर मागच्या काळामध्ये लगतच्या तेलंगणामधनं, आंध्र प्रदेशमधनं, गुजरातमधनं मोठ्या प्रमाणात हे बोगस बियाणं आपल्याकडे येतं आणि याच्यावर जोपर्यंत प्रोएक्टिव्हली आपण कारवाई करणार नाही, नुसता केंद्राचा कायदा पण त्याची जी यंत्रणा आहे ती आपली आहे, त्यामुळे ही यंत्रणा त्याच्यामध्ये सामील असल्यामुळेच अशा प्रकारच्या घटना घडतात.
फर्टिलायझर
मागे आपण एक वर्षी खूप कारवाई केली तर त्याचा फ्लो थोडा कमी झाला, पण दरवर्षी ती करावी लागेल. त्यामुळे या संदर्भात एक विशिष्ट कार्यक्रम हातामध्ये घेऊन आणि विशेषतः ज्या भागामध्ये बोगस बियाणं येतं, ज्या भागातनं येतं, माणसे तीच आहेत, आणणारी तीच आहेत. आता मागच्या काळात आपण खूप लोकांचे लायसन्सेस सस्पेंड केले, पण दुसऱ्यांदा जर ते तशी कारवाई करत असतील तर परमनंट त्यांचे लायसन्सेस कॅन्सल करणं अशी कारवाई सरकार करेल का?
अध्यक्ष महोदय, ही वस्तुस्थिती आहे की काही ठिकाणी बोगस बियाणे असेल, पेस्टिसाइड असेल किंवा खतांचा विषय असेल तर आंध्र प्रदेशच्या धर्तीवर आपल्यालाही काय त्यामध्ये कायदा करता येईल का याचाही कृषी विभाग त्या ठिकाणी विचार करतो आहे. आणि असं जर काही घटना झाली तर निश्चितपणे अशा बोगस बियाणे विक्रेत्यांवर, विक्रेता तर आहेच परंतु जो मूळ कंपनी जी असेल त्यांच्यावर सुद्धा फौजदारी गुन्हे दाखल करण्याची भूमिका कृषी विभागाच्या माध्यमातून घेण्यात येईल.
पहिले कोणीच विचारत नाही. बालके
महाराज, मंत्री महोदयाने उत्तर देताना त्या ठिकाणी सांगितलं की अशा ह्याच्यावर कारवाई केली, पण भेसळयुक्त बियाण्यामुळे शेतकरी पिरून जातो, त्याची उगवण होत नाही, त्याला काय वेळेला त्या जे पीक ज्या पद्धतीचं ज्या ह्याचं आहे त्याला तिथं त्या ठिकाणी पुन्हा कुठेही उत्पादन होत नाही, असं त्याचं वर्ष वाया जातं. आणि म्हणून अशा कंपन्यावर त्या वर्षाचं उत्पन्न कॅल्क्युलेशन करून तुम्ही त्या कंपनीकडून त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई देणार आहात का?
अध्यक्ष महोदय, हा जो मूळ जो प्रश्न होता तो आपल्या विद्यापीठाच्याच माध्यमातल्या बियाण्याचा होता आणि म्हणून त्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी उत्तर दिलंय. परंतु खाजगी कंपन्यांच्या माध्यमातून जर कोण असं बोगस बियाणं असेल, पेस्टिसाइड असेल किंवा खतं असेल तर निश्चितपणे सरकार, कृषी विभाग हे शेतकऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहील. अशा बोगस विक्रेत्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची सुद्धा भूमिका कृषी विभागाची त्या ठिकाणी असेल.
अरे बालके बालके साहेब बालके साहेब हळू, अरे हळू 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 मी आहे तो, मी तुमच्या पाठी.
वर्ष वाया जातं, त्याला रोजीरोटीला पैसे राहत नाहीत, म्हणून कंपन्यांकडून त्याची नुकसान भरपाई जसं विमाकडं विम्या कंपनीकडं घेतो तसं बी बियाण्याच्या ह्याच्यावर तुम्ही करा ना, सरकारला करायला काय हरकत आहे?
अध्यक्ष महोदय, जी काही वस्तुस्थिती आहे की आताच्या घडीला केंद्र शासनाच्या कायद्याप्रमाणे आपल्याला मार्गक्रमण करावं लागतंय, तरी पण माननीय विरोधी पक्षनेते महोदयांच्या उत्तराला उत्तर देत असताना मी सांगितलंय की आंध्र प्रदेशच्या धर्तीवर आपल्याही सरकारला काय कायदा करता येईल का याचा अभ्यास केला जातो आहे.
सुनील प्रभू सुनील प्रभू एक मिनिट.
मुळामध्ये कायद्यामध्ये तरतूदच आहे की जर बियाणं बोगस निघालं तर त्या तो जो बियाणं विकणारा आहे त्याच्यावर कारवाई करून कम्पेन्सेशन त्यांनी दिलं पाहिजे. मागच्या काळामध्ये एका केसमध्ये एक लाख रुपयाचं कम्पेन्सेशन द्यावं लागलेलं आहे. फक्त याची यंत्रणा ही अजून आपल्याकडे उभी राहिलेली नाही, कारण ही इंडिव्हिज्युअल कंप्लेंट करावी लागते, त्याचं हिअरिंग करावं लागतं, त्याची प्रोसेस करावी लागते. आणि म्हणून आता या जर घटना वाढल्या असतील तर आपल्याला ही यंत्रणा मोठ्या प्रमाणात उभी करावी लागेल. ती उभी करण्याच्या दृष्टीनं जर काही धोरणात्मक निर्णय आपण घेतला तर त्यातनं शेतकऱ्याला फायदा होईल.
निश्चितपणे याचा सकारात्मक विचार केला जाईल.
सुनील.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयाने असं सांगितलं की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्याला ती पैसे वसुली करून दिली जाईल. माननीय भालके साहेब असं म्हणाले की ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांवरती बंदी घातली ठीक आहे, परंतु त्यांच्याकडनं शेतकऱ्यांची झालेली नुकसान जी भरपाई आहे ती वसूल.
बोगस बियाणांमुळे शेतकऱ्यांचं होणारं नुकसान हा मुद्दा सध्या विधानसभेत उपस्थित झालाय आणि या व्यतिरिक्त इतर बातम्यांसह पुन्हा भेटणार आहोत एका ब्रेकनंतर. पहा फक्त News eighteen Lokmat.